आता तुम्ही म्हणता सूरजच्या लग्नाचं झालं, सूरजला मुलगी बघतोय, पण तुमच्या लग्नाचं काय? मित्रांनो, आता माझी तर एवढी हिस्ट्री सांगितलेली आहे. माझ्या लग्नाचं तर तुम्हाला सांगतो, अजून तसं काही प्लॅनिंग वगैरे नाही, पण मुलगी वगैरे बघणं चालू आहे. पण आता कसं आहे, माझ्या आईची म्हणजे आमच्या वडिलांची इच्छा आहे बाबा की माझ्यापेक्षा माझी माझी चार फूट सहा इंच हाईट आहे, तर पाच फुटाची तरी मुलगी पाहिजे. आणि माझे एक विचार आहे की वडिलांची जरी इच्छा असली तरी माझी एक इच्छा आहे, उंची भले तिला कमी असली तर चालेल, पण विचारांची उंची मोठी असावी, विचारांनी ती मोठी असावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिने भलेही मला कमी समजू द्या, पण माझ्या आईवडिलांना कधी अंतर न देणारी, सोज्वळ आणि कुटुंबाला सांभाळून घेणारी असावी. तर असा विचार चालू आहे. बघूया आता आमच्याशी कोण लग्न करते. बाकीच्या मुलांचं बालपण कसं खेळण्या बागडण्यात गेलं, माझं बालपण तर हॉस्पिटलमध्येच गेलं आहे. त्यामुळं मी हे सांगतानाच सांगितलं की माझं आत्ता बालपण आणि मोठेपण आत्ता चालू आहे. आता तुम्ही म्हणता काही बी सांगतो का, काही पण नाही. मला सहा वर्ष होसर मी हॉस्पिटललाच होतो, कारण बरंच काही मला त्रास होता जन्मताच. माझे ब पुढे पुढे मी सांगणार आहे उंची ते का वाढत नाही, त्यामुळं मी हॉस्पिटलला होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी सगळ्यात लहान असल्यामुळं मला गावाकडे मुलं तर तुम्हाला माहिती आहे, जे लहान मुलगा असतात त्याला कधी खेळायला घेत नाहीत, कधी जवळ घेत नाहीत, जा ए बारक्या तू नको येऊ मोठ्याल्यांच्यात, आणि कुठेतरी वाईट वाटायचं. पण त्या गोष्टीवरती मात करून मी पुढं पुढं आलो. बालपणात जगत असताना मी लय ज म्हणजे माझ्या आयुष्यात बालपण हे परत गोष्ट कधी येणार नाही. कारण लोकांनी जरी मला ॲक्सेप्ट नसलं केलं तरी माझ्या कुटुंबाने मला ॲक्सेप्ट केलं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज जे काही आहे ते मी माझ्या आईवडिलांमुळे आहे. कारण मला तीन बहिणी आणि चौथा मी, सगळ्यात शेवट मा मी झालो आहे. आमच्या घरात सगळ्यात लहान मी, आमचे चुलते वडील, आमचं कुटुंब मोठं आहे आणि सगळ्यात शेवट मी झाल्यामुळे घरच्यांचा मी खूप लाडका होतो. जे काय कुटुंबात म्हणजे आमची परिस्थिती इतकी बिकट होती की आता सगळं सांगितलंच पाहिजे. प्रेक्षक वर्ग माईबाप आहात तुम्ही. आमची त्या काळात खा अन्न खाण्याची सुद्धा पंचायत होती. एक काम करायचं तरच आमच्या पोटाला मिळायचं. आमच्या आईवडिलांनी इतक्या हलाखीच्या परिस्थितीतून बघितलंय. घर सांगायचं बघायला गेलं तर आमचं छपराचं घर राहायचं, छप्पर. व जागा नव्हती, काय नव्हती, जनावरं, छप्पर आणि कुटुंब मोठं असल्यामुळं बहिणी मोठ्या आणि त्यातून मी, मला ह्याचा त्रास होता, कशाचा क्रेटिनचा होता. माझा आत्ताही सध्या रिपोर्ट आहेत माझ्याकडं, असं काही नाही. माझं लिव्हर मोठे आहे, पुन्हा माझ्या किडन्याचा प्रॉब्लेम आहे. हे लहानपणापासून असल्यामुळे हॉस्पिटल वगैरे करावं लागायचं आणि मग तिथून वडील कसे तरी सावरायचे. आणि आजही सांगतोय तुम्हाला, ग्रामीण भागात कसं असतंय, मुलांना फार मोठी किंमत असते. म्हणजे कसं असतंय, मुलगा म्हातारपणाची काठी मानला जातो. भलेही तो मुलगा मोठ्यापणी होऊन आईबापाच्या केपाटात का लाथा घालणार, पण ग्रामीण भागात समजलं जातो. तर माझ्या बापाची समजूत काय होती, भलेही आमचं दोन चार एकर वावर राहिलेला असेल ते विकूया, पण मुलगा जगवायचं म्हणजे जगवायचं. आणि आज मी खरंच प्राऊड ऑफ you नाही म्हणणार, पण मी माझा माझ्या वडिलांवरती माझा खरंच गर्व वाटतो मला, की मला माझ्या वडिलांसारखे वडील मिळाले. माझे वडील नाहीत ते, तर माझे देव आहेत. आज मी जे काय आहे सक्षम बनलोय ते फक्त माझ्या वडिलांमुळे. कारण एक काळ असा होता ना की समाजाने आम्हाला ढकलून दिलेलं, म्हणजे मला स्वतःला, ए तू काय आई बापाचे स्वप्न साकार करणार आहेस, तू काय करू शकतोस आई बापासाठी, तुला नीट चालता तरी येतं का? पोट मोठं होतं माझं, पुन्हा उंची नव्हती, काय नव्हतं, आणि कोणी ब-, गाडी बसवायचं म्हणलं तरी नको बाबा, ह्याला कशाला बसवायचंय, नाही नाही नाही, आमच्या पोरांच्यात नको येत जाऊ, तू काही कामाचा नाही, काही नाही. आणि मग आई वडील मला सांगायचे, ठीक आहे ना, जे देवाने दिलंय ना त्याच्यात समाधान मानायचं. आजही सांगायला गेलं ना तरी अंगावर काटा येतो, कारण लोकांनी जरी झिटकारलं तरी आपल्या आई बापांनी मला कधीच झिटकारलं नाही. आणि मग माझं बालपण हळूहळू पोरांनी मला कधी ॲक्सेप्ट केलं नाही, पोरांच्यात खेळायला गेलो तरी लोक येऊन नव्हती देत. मग मला माझी मम्मी काय म्हणायची, जाण दे त्या पोरांच्यात काय करायचंय, चल आपल्या वावरात जाऊया, वावरातलं तुला पिकं दाखवते. कसं असते, देवानी जर चिमणीला जन्म दिला ना, दाना पण तोच देत असतोय, फक्त लोकांनी त्याला ॲक्सेप्ट करून ना करू. या पोरांच्यात मी आज खेळायला नव्हतो गेलो, काय नव्हतं गेलो, मला काय नाही झालं. मग माझे आई वडील मी कुचमू नाही, मी निराश होऊ नये म्हणून ते मला शेतात न्यायचे. आणि शेतात नेते नेता मला शेताची आवड होऊ लागली. मग कुठे शेतकऱ्यांचे व्यथा करू लागले. माझ्या बापाच्या टाचला, म्हणजे आपली जी टाच असते का, त्याला बेगळं बघितली मी, बेगळं. अरे मी वडिलांना म्हणायचो, बाबा इतर पाय कसे असतात, नॉर्मल असतात, हे असतात, तुम्हाला का? माझे वडील रातचे शेतात जायचे, दारे धरायचे, पीक आलं की पिकाचे पैसे होत नव्हते, मग रातोरात रडायचे, टेन्शन. ह्या परिस्थितीतून मी बालपण जगता जगता मोठं पण कधी जगलो हे मलाच नाही कळलं. मला माझं आजारपण सातवीला असल्यावर कळलं, तोपर्यंत मला आजारपण मला कळलं नव्हतं की मला एवढा मोठा आजार आहे. सातवीला असताना आजार कळल्याच्या नंतर मी एकतर ॲक्सेप्ट करत नव्हतो.
विषय असा झालता की सगळ्या मुलांची उंची वाढायची, सगळ्यांची मोठमोठे पोरं व्हायचे. जे माझ्या बरोबरचे मुलं आहेत, आता जे आमच्या वयाचे आहेत, ते सातवी आठवीला असताना गाड्या चालवायच्या, टू व्हीलर चालवायचे. तर मला त्या काळात म्हणजे सायकलसुद्धा बरेच जमत नव्हती. मी माझ्या आईवडिलांना वारंवार विचारायचो की माझी उंची का वाढत नाही, मी का या पोरांसारखं होऊ शकत नाही, मी का मोठा बनू शकत नाही, माझी उंची का वाढू शकत नाही. पण त्यापर्यंत मला वडिलांनी काहीच सांगितलं नाही. मला वडील फक्त म्हणायचे, तुझी उंची वाढते, तुझी उंची वाढते, पण पोरांची जर व चार वर्षाला एक फूट वाढली तर तुझी अर्धा अर्धा इंच वाढते. पोरांची म्हणजे वर्षाला जर एक फूट वाढली ना तर तुझी उंची वर्षाला अर्धा फो इंच वाढते. म्हणजे एवढा फरक होता आमच्या उंचीत. आणि मग नंतर नंतर मला दवाखान्यात न्यायचे. म्हणजे लहानपणी त्याला काय कळत नाही, पाचवी सहावीपर्यंत एवढं तरी काही कळत नव्हतं आपल्याला की हां, वडील म्हणायचे चल आज हॉस्पिटलला जायचंय, भेटून येऊया डॉक्टरांना, चल असं करूया तसं करूया. आणि ते मला हॉस्पिटलला वगैरे न्यायचे. नंतर नंतर कळायला लागलं वारंवार हॉस्पिटलला जायचं. मग एक दिवशी माझा कंट्रोल सुटला आणि मग मी लोक वडिलांना विचारलं, नेमकं मला झालंय काय, आपण का हॉस्पिटलला जातोय? मी प्रत्यक्षात डायरेक्ट डॉक्टरांना विचारलं, डॉक्टर जे काही खरं खरं असेल ते सिरियसली सांगा की मला काय झालंय, मी का नाही उंची वाढत, लोकांच्या पोरांना टू व्हीलर येत आहेत. कसं आहे, मी एक शेतकरी कुटुंबात जन्मलेला पोरगा आहे. माझ्या आई वडिलांची काय अपेक्षा आहे, माझी काय अपेक्षा आहे? ग्रामीण भागात फक्त एक अपेक्षा असते, म्हणजे शेताला शेतकऱ्याला मुलगा कसा पाहिजे असतो, भलेही तो बुद्धीने जरी कमी असला ना तरी शेतात काम करणारा दणकट मुलगा पाहिजे असतो. तो जनावरांचं खायला आणता आलं पाहिजे, पुन्हा त्यांनी धारा काढल्या पाहिजे. मी तर ते काहीच करू शकत नाही. साधं फावडं उचलता येत नव्हतं मला, मागं साधं जनावरांचं शेण सुद्धा वाटता येत नव्हतं. मला या गोष्टीची लाज वाटायची. माझ्यासमोर माझे पोरं एवढे दणादणा काम करतात, आई वडिलांचे स्वप्न म्हणजे साकार करतात, आणि मी का करू शकत नाही? मला गा शाळेत जायचं म्हणलं तरी वडील सोडवायला यायचे, न्यायला यायचे. मी माझा समतोल नाही का? मग डॉक्टरांनी मला शेवटच्या म्हणजे सांगितलं, मी डॉक्टरांना सांगितलं की मला जे काही असेल ते खरं खरंच सांगा, कारण आता माझी सहनशक्ती संपली. कारण एकीकडे समाज टॉर्चर करायचा, एकीकडे घरचे खरं बोलत नव्हते, एकीकडे पोरांच्या जायची लाज वाटायची.
एकीकडून कुठून असलं ना, सगळ्यात महत्वाचं काय असतो, आपल्याला रोग झालाय ना तो सगळ्यात महत्वाचा समाजाचा. कारण तेव्हा बुद्धी कमी आहे, आपण आपलं स्वतःचं जगणं विसरतो, आपण समाजाचा विचार करतो, समाज काय करतोय, समाज आपल्याला काय बोलतोय, समाज सारखं बोलायचा, अरे तू जीवनात हे करू शकत नाही, तू तुझ्या बापासाठी लायकीचा नाही, तुझ्या आई बापाने काय केलं, काय पाप, एवढं बोलायचे की तुझ्या आई बापाने काय पाप केलं असेल म्हणून तू जन्मलायस, एवढं घाण घाण बोलायचे की आमची मुलं बघ आमचा खरा वारसदार, आमची मुलं बघ काही बी काम करतायत. आणि ते म्हणायचे आम्हाला आमच्या मुलांसाठीच जगायचे. आणि माझ्या डोळ्यात गळगळ पाणी, माझ्या तीन बहिणी, त्या म्हणायच्या दादा असं नाही तसं नाही. पण त्यानंतर मला मानसिकता माझी संपली. मी घरच्यांना सांगितलं देवा शपथ मी माझी जगण्याची अपेक्षा राहिली नाही, खरं खरंच सांगा. मग डॉक्टरांनी सांगितलं घनश्यामजी तुम्हाला अनुवंशिकता आहे.